मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आले आहेत दोन नवीन लहान पाहुणे आणि या लहान पाहुण्यांशी घरातल्या सदस्यांना बोलायचं आहे, हसायचं आहे, खेळायचं आहे, पण फक्त मराठीमध्ये. आणि मित्रांनो, हा जो नवीन टास्क आहे यामध्ये अंकिता लहान त्या पाहुण्याशी खेळत हे बोलली की मालवणी भाषेचा प्रयोग इथे का नाही करता येणार, कारण शेवटी मालवणी भाषा ही मराठीचीच उपभाषा आहे. तर मित्रांनो, हे ती मालवणी भाषेतच बोलली आणि वैभवने त्यामुळे या गोष्टीवर पॉईंट आउट करून तिचे पॉईंट्स कट करायचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे या टास्कमध्ये तुम्ही जेवढा मराठी भाषेचा उपयोग कराल तेवढेच तुमचे पॉईंट शाबित राहणार, पण जर तुमचे तुम्ही भाषेचा प्रयोग इतर मराठी भाषेशिवाय केला तर तुमचे पॉईंट्स मात्र कट होणार आणि त्यामुळे तुम्हाला बीबी करन्सीसुद्धा कमी मिळणार. तर मित्रांनो, इथे वैभवने पुरेपूर प्रयास केला आहे अंकिताला अडवायचा, पण इथे आणखी पुढे काय होणार आहे या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.